गारमेंट असोसिएशननं कमी गुंतवणुकीत चांगला उद्योग उभा करावा, गारमेंट असोसिएशनच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
सोलापूर गारमेंट व्यापारी असोसिएशनची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईतील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी शासकीय निवासस्थानी पार पडली. व्यापाऱ्यांच्या अडीअडचणीचं शासन दरबारी निवारण व्हावं आणि त्यांना व्यवसाय करण्यासाठी बळ मिळावं यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचं किसन जाधव म्हणाले. गारमेंट असोसिएशननं कमी गुंतवणुकीत चांगला उद्योग उभा करावा, गारमेंट असोसिएशनच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी बोलताना दिली. या बैठकीला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, परिवहन उपक्रमाचे माजी सभापती आनंद मुस्तारे, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सोलापूर गारमेंट असोसिएशनचे गणेश भूमकर, अशोक चव्हाण, सुरेश बिद्री, बन्सीलाल जितुरी, अनिल भूमकर, नागेश चव्हाण यांची उपस्थिती होती.